लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो marathi, धर्मपंथ जात एक जाणतो marathi, एवढ्या जगात माय मानतो marathi. सुरेश भटांच्या या पंक्ती केंद्र सरकारने शब्दशः खऱ्या ठरवल्या. जगाच्या पाठीवरील समस्त marathi जणांचा ऊर आज भरून आलाय. केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देत भाषा क्रांतीचे गट बसवले आणि गेल्या एक तपाहून अधिक काळ सुरू असलेल्या marathi जनांच्या या लढ्याला अखेर यश प्राप्त झालं. भारतात तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू आणि ओडिया या सहाच भाषांना अभिजाततेचा दर्जा होता. त्यात आता मराठीसह पाली, आसामी, प्राकृत आणि बंगाली या भाषांनाही अभिजाततेचा दर्जा देण्यात आलाय. marathi भाषेला अभिजात भाषेच्या मागणीचा प्रवास काय आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी, Mumbai Outlook मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अहवाल सादर करण्यासाठी राज्य शासनाने 10 जानेवारी 2012 रोजी ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली marathi भाषा तज्ज्ञ संशोधकांची समिती स्थापन केली होती. या समितीने इतिहास संशोधन करून जुने संदर्भ, प्राचीन ग्रंथ, पुरातन काळातील ताम्रपट, कोरीव लेख, शिलालेखांचा संदर्भ इत्यादी प्राचीन दस्तऐवज तपासून त्या आधारे एक सर्वकष व परिपूर्ण अहवाल शासनास सादर केला. या अहवालामध्ये marathi भाषा अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी कशी पात्र आहे हे पुराव्यांसह स्पष्ट केलं. समितीने तयार केलेला marathi भाषेमधील मूळ अहवाल 12 जुलै 2013च्या पत्रान्वये केंद्र शासनाकडे पाठवला गेला. त्यानंतर समितीने परिशिष्टांसह सादर केलेला इंग्रजीमधील अहवाल देखील 16 नोव्हेंबर 2013 रोजी केंद्र शासनाकडे पाठवला. या प्रस्तावाबाबत केंद्र शासनाच्या पातळीवर राज्याचे त्या त्या वेळचे मुख्यमंत्री, भाषा मंत्री आणि सचिव स्तरावर याचा सातत्याने पाठपुरावा करण्यात आला आणि अलीकडेच आता केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्याकरिता सेवानिवृत्त सनदी अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. युके समितीत महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य marathi विश्वकोश निर्मितीचे मंडळाचे अध्यक्ष, भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष तसेच सरहद संस्थेचे अध्यक्ष संजय नहार यांचा देखील समावेश होता. 2022 साली राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर marathi भाषा मंत्रालय स्थापन करण्यात आले. त्या त्या वेळच्या राज्य सरकारने केलेल्या प्रयत्नांना अखेर यश आले. marathi भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला खरा, पण एखादी भाषा अभिजात कशी ठरते त्यासाठीचे निकष देखील असतात तरी काय, हे देखील आपण पाहूया. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. गृह मंत्रालयाने 2005 साली हे अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिले.
अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतिप्राचीन स्वरूपाचा म्हणजेच 1500 ते 2000 वर्षे जुना असायला हवा. त्यात भाषेतील साहित्य प्राचीन हवं, जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषा समूहांकडे उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. आता marathi भाषा खरंच अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यास पात्र आहे का, हे देखील आपण समजून घेऊ. प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. महारठी, महरठी, marathi आणि marathi असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलं आहे. महाराष्ट्रीयन भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान 2500 वर्ष जुनं असल्याचं या पुराव्यात स्पष्ट झालं. लीळा चरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू अशा प्राचीन ग्रंथांचा आधार देत marathi भाषा प्राचीन असल्याचं पुरावे मांडण्यात आलं. 128 पानी अहवालांच्या समारोपात समितीने 11 कोटी लोकांची marathi ही जगातील 10व्या ते 15व्या क्रमांकाची भाषा आहे. देशातील ती एक महत्त्वाची राष्ट्रीय भाषा आहे. तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ देत आणि विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा पुरावे पठारे समितीने मांडले होते. marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने काही फायदे होणार आहेत हे देखील आपण समजून घेणं महत्वाचं आहे. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर काय लाभ होतात आणि आतापर्यंत ज्या भाषांना हा दर्जा दिला गेला आहे त्यांना यातले कोणते लाभ दिले गेले आहेत का, याबद्दल देखील 2016 साली सांस्कृतिक मंत्रालयाने स्पष्टीकरण दिले आहे. संस्कृत, तमिळ, कन्नड, तेलुगू या भाषांसाठी काही संस्था उभारल्या गेल्या. तसंच या भाषांमधल्या प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक तरतूदही केली गेली आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर आता मराठीतील बोली पोटभाषांचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह केला जाईल. भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये देखील marathi शिकवण्याची सोय करण्याचा राज्य सरकारचा संकल्प आहे. मराठीतील प्राचीन ग्रंथ अनुवादित केले जातील. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांचे सशक्तीकरण देखील केले जाणार आहे. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी यांना सरकार भरीव मदत करणार आहे. केंद्र सरकारने जारी केलेल्या निवेदनात असं म्हटलंय की marathi आणि अन्य भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर नोकरीच्या संधीत वाढ होते. विशेषतः सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणं या भाषांमधील पुरातन साहित्यांचं डिजिटलायझेशन यामुळे भाषांतर, नोंद आणि विविध साहित्यांचं प्रकाशन तसंच डिजिटल माध्यमात रोजगारांच्या अनेक संधी उपलब्ध होतील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की कळवा आणि Mumbai Outlookला सबस्क्राईब करायला विसरू नका.